नमस्कार, RO story मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, सहयाद्रीच्या कुशीतील गाव. सहयाद्रीच्या कुशीत कधीतरी फिरून यावं अशी आस धरणारा मी अशा प्रकारे सह्याद्रीचं दर्शन होईल असं वाटलं नव्हतं. कॉलेजमध्ये तास चालू असताना माझ्या मित्राला आलेला फोन आणि तिथून सुरू झालेला वेगळाच प्रवास आम्हाला वेगळ्याच वळणावरती नेऊन सोडून गेला. जुलै महिना चालू होता. मुसळधार पाऊस आणि त्या दिवसांमध्ये पाऊस थांबायचं नाव घेत नसतो, तो पडतच राहतो. माझा मित्र अनिल मला त्याच्या गावी घेऊन निघाला. जवळजवळ 5 तासांचा प्रवास करून बसमधून उतरल्यानंतर मला फक्त समोर मोठमोठे डोंगरच दिसत होते. माझ्यासमोर एक खाऊची गाडी आणि त्यासमोर माणसांची लाईन, फोन सेवा आणि लहान सहान वस्तू दिसत होत्या. माझ्याकडे एक बॅग, माझी छत्री, शूज, पाण्याची एक बॉटल आणि पाकिटात 1000 रुपये, बस इतकंच मी घेऊन अनिलच्या गावी निघालेलो. पण मी इथे का आलोय हे मात्र अजून मला समजलेलं नव्हतं. कारण हा मित्र थोडा शांत स्वभावाचा आणि फिरायचं म्हटलं तर तल्लीन होता. त्याच्या ह्या स्वभावामुळे त्याचं पुढचं पाऊल काय असेल याचा फारसा अंदाज नाही लावता यायचा. पण त्याच्या त्या पावलानंतर जे बघायला मिळतं ते नेहमीप्रमाणे अनोखं असायचं. मी ते डोंगर बघून खुश झालेलो. एक पूर्ण डोंगर पार करून दुसरा डोंगर चढू लागलो. मोठमोठे दगड आणि खाली बघितलं तर दरड. पाय घसरला की खाली पडून हातपाय नक्कीच दुखावेल. मी जसा पुढे जात होतो तशी पायवाट कमी होत जात होती. एक दोन नव्हे तर जवळजवळ 4 डोंगर चढून उतरून समोर मला थोडी घरं दिसू लागली आणि अनिल एकदाचा म्हणाला, आपण पोचलो रे, प्रवास संपलाय. थोडा जीवात जीव आला आणि हुरहुर संपली. घरी गेलो तर समजलं ह्याच्या घरी फक्त ह्याचे आई-बाबा होते आणि बाबा अंथरूण पकडून झोपले होते. अनिल घरामध्ये जाताच आईच्या गळ्याशी पडून रडू लागला. ह्या परिस्थितीमध्ये मित्राला सावरू की त्याच्या आईला मला कळत नव्हतं, कारण अशी परिस्थिती मी पहिल्यांदाच अनुभवत होतो. त्याचे बाबा सारखे छातीला हात दाखवून म्हणत होते, इथे दुखतंय. मी समजून गेलो होतो ह्यांच्या छातीत दुखतंय, कारण ह्यांना रक्ताच्या गाठीमुळे त्रास होत असावा. अनिल म्हणाला, आपण जिथे बस सोडली तिथे जवळच एक वैद्य आहेत. ह्या भागामध्ये हॉस्पिटल किंवा डॉक्टर जवळपास नाहीत. आता हे ऐकून मी अजून घाबरलो की ह्या परिस्थितीमध्ये ह्यांना इथून कसं तिकडे न्यायचं. त्या रात्री मी झोपलोच नाही आणि जेव्हा डोळा लागणार तेवढ्यात त्याचे बाबा मोठमोठ्याने ओरडू लागले. आम्ही पटकन उठलो आणि बघितलं तर ते श्वास घेत असताना त्रास होत होता.
अनिल आणि त्याची आई रडत होती, पण परिस्थिती अशी होती की कळत नव्हतं कोणाला धीर देऊ. पण मला आता त्याच्या बाबांकडे बघायचं होतं. सकाळचे 5 वाजले होते. बाहेर पाऊस होता आणि अनिलच्या बाबांची परिस्थिती खालावली होती. मी त्यांच्या छातीवरती हात ठेवून जोरजोरात पंपिंग करत होतो आणि अनिलला म्हणत होतो, रडत नको बसू, यांना तिकडे नेऊ शकू असं काहीतरी कर. तो रडतच बाहेर गेला आणि काम करू लागला. पंपिंग थांबवलं आणि काकांनी श्वास स्वतःहून घ्यायला सुरुवात केली. हे बघून बरं वाटलं. तितक्यात अनिलने बांबूपासून स्ट्रेचर बनवून आणला. आम्ही त्यांना त्यावर ठेवलं. मला बाकी काही दिसत नव्हतं. फक्त ह्यांना त्या वैद्यांपर्यंत पोहोचवायचं आहे एवढंच दिसत होतं. बाहेर आलो आणि शूज बघितले तर त्यात माती साठली होती. मी बिना शूजचा निघालो. समोर डोंगर बघून ह्यांना घेऊन डोंगर पार करायचा आहे, हे नवीन चॅलेंज आपल्याला मिळालंय असं मनात ठेवलं. आम्ही दोघांनी निघायला सुरुवात केली. त्यांच्या अंगावर प्लॅस्टिक कागद टाकला, जो की मी आणला होता. पण आम्ही त्या मुसळधार पावसात भिजत जाणार होतो. डोंगराळ भागांमध्ये पाऊस खूप प्रमाणात पडतो, कारण ढगांचं अंतर उंच शिखरांपासून खूप जवळ असतं. त्यामुळे पावसाचा वेग अति आणि समोरची वाट धुरकट दिसत होती. 2 दिवस आम्ही उपाशी होतो आणि अशा उपाशीपोटी आम्हाला काकांना घेऊन जायचं होतं. वाटेत मोठमोठी झुडपं, काटेरी वेली आमच्या शरीराला खरचटत होत्या. बहुतेक माझी हालत बघण्यासारखी नव्हती. माझा अर्धा शर्ट आजूबाजूची झाडं लागून फाटला होता. पायात काटे रुतून रक्ताने पाय ओले होत होते. तीच हालत अनिलची पण होती. त्याला काहीही बोलण्यापेक्षा त्याला आपल्या आधाराची गरज आहे आणि आपण त्याला साथ दिली तर त्याचे बाबा आज वाचतील हे मनात ठेवून मी गप्प राहिलो. अलटून पलटून आम्ही पुढे मागे करत शेवटी 4 डोंगर पार केले. त्या स्ट्रेचरवरून त्यांना खाली ठेवलं. माझ्या अंगावरून रक्त सांडत होतं. पाय जमिनीवरती टेकत नव्हते. हात खूप दुखत होते. 99% मी अर्धा कामातून गेलोच होतो आणि त्याच रस्त्यावर मी झोपलो. अनिल मला बोलत होता. ते थोडं थोडं ऐकू येत होतं. हे बघ मित्रा, आपण इथपर्यंत आलोय. हे सह्याद्रीचं रूप आपल्या मागे आहे. सह्याद्रीच्या गरजत्या छावेत माझ्या बापाने कसलेल्या जमिनीत त्याने त्याची मेहनत पेरून आम्हाला लहानाचं मोठं केलंय. ही सह्याद्री मला असा दगा नाही देणार. ह्या भूमीमध्ये स्वर्ग स्वतः झुकून इथल्या निसर्गाला वंदन करतो. इथल्या पानाफुलांनी, झाडाझुडपांनी आपल्याला दिलेले आशीर्वाद आपल्या अंगावर स्वतः निशाणी करून सांगतायत की आपण खंबीर आहोत.
इथल्या भूमीमध्ये आपल्या रक्ताचे थेंब शिंपडून आपण पुढे आलोय. प्रवास आता संपलाय. तू धीर सोडू नकोस. तुझा इथे जन्म झाला नसेल, पण तू ऋणी आहेस या सह्याद्रीचा. आपल्याला पुढे जावंच लागेल. हे शब्द ऐकून माझे डोळे उघडले. मी उठलो, मित्राचा हात धरला आणि चालू लागलो. आम्हाला अशा अवस्थेत बघून वैद्य बागेमधून धावत आमच्यापर्यंत आले. त्यांनी त्याच्या बाबांना उचललं आणि घरामध्ये घेऊन गेले. त्यांनी तात्काळ उपाय चालू केले. आम्हालासुद्धा मलमपट्टी केली आणि 4 दिवस तिथे थांबून काका बरे झाले. त्या सकाळी जेव्हा उठलो तेव्हा वैद्यांच्या घराशेजारून बाहेर नदी वाहत जात होती. तिच्या काठावर जाऊन बसलो आणि जे दृश्य बघितलं ते डोळ्यांचे पालवे इकडचे तिकडे करू देत नव्हतं. इतकं नैसर्गिकदृष्ट्या प्रबळ असलेलं गाव, ना तिथे कसल्या सुखसुविधा, अशा ठिकाणात ही लोकं कशी राहतात हे सतत प्रश्न मला पडत होते. खरं तर निसर्ग म्हणजे स्वर्ग आणि ह्या स्वर्गात राहणारे हेच सुखी लोक असावेत. शहरातलं जीवन आपण धावपळीत जगत असतो, पण ही लोकं जीवनाचा अर्थ सांगून जातात. ह्या मोठमोठ्या डोंगरांमध्ये माणसांचं अस्तित्व असणं म्हणजे सुख आहे असा विचार करत होतो. तितक्यात अनिल तिथे आला आणि म्हणाला, मित्रा, ह्या पुढचा प्रवास तू एकट्याने कर, कारण मला आता माझ्या जन्मभूमीमध्ये माझ्या आईबाबांसोबत जगायचं आहे आणि जिथं मरणाला पण वावर नाही अशा त्या सह्याद्रीसोबत राहायचं आहे. तर मित्रांनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल मनापासून धन्यवाद.